गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, गणपती बाप्पाला चार भुजा आहेत. ह्या चार भुजा काय संदेश देतात? हे चार संदेश आपल्याला काय आहेत हे बरेच नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही. गणपती बाप्पा हे बघा, गणपती बाप्पा ही केवळ ज्ञानबुद्धीची देवता नाही, तर ही म्हणजे शौर्याची देखील गण म्हणजे एक देवता आहे. गणपतीचे चित्र आहे हे म्हणजे चार हात, दोन मोठे हत्तीचे कान, वळणदार सोंड आणि गोल आकार असं पोट आणि शेला म्हणजे मस्त पितांबर, हे सगुण रूप मनात येतेच आपल्याला. जेव्हा गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला आठवली की आपल्याला हे आठवतं. या व्हिडिओमध्ये मी गणपती बाप्पाचे म्हणजे हे जे चार भुजा आहेत ते काय संकेत देतात ही माहिती सांगणार आहे. जसं गणपती बाप्पा असं शेला पितांबर हे सगुण रूप मनात आपल्याला आठवलं की येतं, तसेच त्यांच्या चार हातामध्ये चार वस्तूसुद्धा आहेत. आता चार वस्तू काय आहेत तुम्हालासुद्धा माहिती आहेत. त्यांच्या एका हातामध्ये अंकुश आहे, दुसऱ्या हातामध्ये पाश आहे, तिसऱ्या हातामध्ये गणपती बाप्पाच्या मोदक. प्रत्येक गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जा, गणपती बाप्पाच्या हातामध्ये मोदक असतो. आणि चौथ्या हातामध्ये हात जो आहे, चौथा हात, तो फक्त आशीर्वाद अशा मुद्रेतच असतो, फक्त आशीर्वाद देतानाच आपल्याला दिसतो. तर आपण ह्याबद्दलच जाणून घेऊया. गणपतीचे हे चार हात आहेत, हे चारही हात आपल्याला काय संदेश देतात? आता पहिली भुजा, त्यांच्या हातात अंकुश आहे. अंकुश सूचक आहे संयमाचा, शांतता, संयम, धीर. आपल्या इच्छांवर, आपल्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा आहेत त्या इच्छावर संयम ठेवा, ताबा ठेवा. आणि आपल्या कोणत्याही प्रकारच्या इच्छा असतील त्या कधीच संपत नाही, म्हणून संयम आणि ताबा असणे खूप गरजेचे आहे. पहिली भुजा त्याचा संकेत हा देतो. दुसरी भुजा असा आहे की त्यांच्या दुसऱ्या हातामध्ये पाच सूचक आहे की ते प्रत्येक व्यक्तीच्या स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या आचरण आणि व्यवहारामध्ये संयम आणि नियंत्रण म्हणजे नियंत्रण असणे खूप आवश्यक आहे, ज्यामुळे जीवन संतुलित असावं, पाश नियंत्रण असावं. संयम आणि डरणं याचे एक प्रतीक आहे. शांतता खूप गरजेची आहे, सहनशक्ती खूप गरजेची आहे. तिसरी भुजा जी आहे त्यांच्या तिसऱ्या हातामध्ये काय आहे? मोदक आहे. तिसऱ्या हातामध्ये मोदक असतो. मोदकाचा अर्थ मोद आणि अर्थात आनंद देणारा, ज्याने आनंदाची अनुभूती होत असते, संतोषी प्राप्ती होते. तन आणि मनात संतोष असणे आवश्यक आहे, तेव्हाच जीवनाचा आपल्याला खरा आनंद मिळू शकतो.
तर मोदक हळूहळू खाल्ल्याने त्याचा स्वाद आहे आणि खूप म्हणजे मनापासून जर हा हळूहळू तुम्ही मोदक खाल्ला तर स्वाद आणि गोडवा अधिक आनंद देत असतो आणि शेवटी मोदक संपल्यावर आपण तृप्त होऊन जातो. त्या प्रकारे बाह्य आणि वरवर दिसणारं जे ज्ञान व्यक्ती आहे ते ज्ञान व्यक्तीला आनंदी करू शकत नाही, परंतु ज्ञानाचा खोलात सुख आणि यशाचा गोडवा तो लपलेला असतो, तो ओळखावा. चौथी भुजा आहे, ही भुजा आहे भक्तांना आशीर्वाद देण्याची. ती आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कर्माचे फलरूपी मोदक देवाच्या हातात ठेवते त्यांना प्रभू आशीर्वादच देतात. हा चौथा हाताचा संदेश आहे. आणि चौथ्या हाताचा संदेश असा आहे की तुम्ही गणपती बाप्पाच्या ज्या हातामध्ये तुम्ही मोदक ठेवला त्याच्या दुसऱ्या हातांनी गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणजे गणपती बाप्पाच्या चार भुजा आणि चार भुजाचे स संदेश आणि आपल्याला जे चारही संदेश जे संदेश आहेत आपल्याला जरी त्याचं पालन केलं, त्याचा नियम आपण पाळला, तशा पद्धतीनं आपण जीवन जगलं तर आपल्याला जीवनामध्ये कधी कशाचीही कमी पडत नाही. ही छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करी केलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हे लिहायलासुद्धा विसरू नका. चला तर मग इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.